हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया 13चा पाढा. 13चा पाढ्याचे tricks बघूया. तर बघूया आता 30च्या पाढ्यामध्ये आपल्याला 13चा 3चा पाढा लिहायचा आहे. ओके, तर 3चा पाढा लिहूया आपण. 3 1 3, 3 2 6, 3 6 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27 आणि 3 10 30. आता आपल्याला काय करायचं आहे? परत 0 0 0 0 आपल्याला लिहायचं आहे. तर लिहूया 0. झालं 30चा पाढा. जर 30चा पाढा तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. असंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर खाली बेलला दाबा. Bye bye.